जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण पाहिलं असेल पंढरपूरला जो मेळावा झाला त्याच्यामध्ये एक दलिंदर अवलाद tp mundhe हे काय बोलला होता हे आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिलं पाहिलं असेल. तर त्या टीपी मुंडेची अवकात काय आहे हे कदाचित त्याला माहिती नसेल, पण अख्ख्या महाराष्ट्राला या ठिकाणी माहिती आहे की टीपी मुंडेची काय अवकात आहे. जर टीपी मुंडेच्या अवकातीबद्दल जर आपल्याला बोलायचं झालं तर दोन हजार चौदाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साधे त्याला चौदा हजार सुद्धा या ठिकाणी मतं पडलेली नाहीयेत. तीन तीन लाख मत म्हणजे मतदान असणारा मतदारसंघामध्ये ह्या टीपी मुंडेला चौदा हजार मतदान पडतात, ही त्या टीपी मुंडेची लायकी आहे. आणि हा tp mundhe या ठिकाणी आमच्या मराठा समाजाबद्दल या ठिकाणी गरळ ओकताना तुम्हाला दिसतोय. आणि सर्वप्रथम मी सर्वांना सांगू इच्छितो की हा व्हिडिओ मुद्दामून टीपी मुंडेच्या विरोधामध्ये बनवलेला हा व्हिडिओ आहे. कृपया दुसऱ्या कोणीही याचा वेगळा अर्थ काढण्याचा प्रयत्न करू नये. टीपी मुंडेंनी जी मचमच केली मराठा समाजाच्या विरोधामध्ये आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये, त्याच्या संदर्भात उत्तर देणारा हा व्हिडिओ आहे. कोणीही वैयक्तिक इतर इतर व्यक्तींनी कोणीही त्याच्याबद्दल पर्सनली घेऊ नये ही आपल्याला नम्र विनंती. तर सर्वप्रथम या ठिकाणी जो tp mundhe तो काय म्हणतो की जे त्याच्या एकंदरीत जे भाषण ऐकलं तर त्या भाषणामध्ये असं दिसत होतो तो tp mundhe भ्रष्टाचारी लोकांना इमानदार म्हणतोय, ज्यांनी ज्यांच्यावरती ज्यांनी दोन वर्ष जेल भोगलेला आहे, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, अशा व्यक्तींना तो इमानदार म्हणतोय आणि आमच्या मराठ्यांना या ठिकाणी तो गद्दार म्हणतोय. तर मी त्या टिप्याला विचारतो, टीपी मुंडेला, की तुझ्यासोबत काय गद्दारी मराठ्यांनी केली ती एकदा जरा आम्हाला स्पष्टपणे सांग. सांग ना, तुझ्या मराठ्यांनी तुझ्यासोबत या ठिकाणी काय गद्दारी केली? तुझ्या कोणी आलं होतं का कुठं घरी? काही त्रास झाला का मराठ्याकडून? काय मराठ्यांनी काय गद्दारी केली ती तू आम्हाला सांग. तू कोणासोबत गद्दारी केली हे सगळ्या दुनियेला माहिती आहे, म्हणून तू तुला चौदा हजार मतदान पडली होती, ही तुझी अवकात आहे. आणि तू जे बोलतो ना रस्त्यावरती फिरण्याची जी भाषा करतो ना, तुला आमच्या परळीचा फक्त बाळासाहेब पाथरकरच बस झाला मराठ्यांचा, लक्षात आलं का? तू लय हेच ना ओरिजिनलच नसू, तू लय स्वतःला शहाणं समजतो ना, कशाला मोबाईल नंबर बदलतोस? एकच मोबाईल नंबर ठेव ना. बाळासाहेब पाथरकर तुला फोन करायला कधीही तयार आहेत. आणि तुला लयच खुमखुमी आहे ना मराठा संघ खेटायची, तर तुला बाळासाहेब पाथरकरचा नंबर देतो, नंबर लिहून घे, eight six six nine two one double two double two. तुला इंग्रजी येत नसन, चुती आहेस तू, तुला मराठीमध्ये सांगतो. तर शहाऐंशी एकोणसत्तर एकवीस बावीस बावीस हा बाळासाहेब पाथरकरचा नंबर आहे. बाळासाहेब पाथरकर परळीला राहतात, त्यांना तू भेट. तुला आमच्या महाराष्ट्रातील मराठ्यांपैकी फक्त बाळासाहेब पाथरकर एकटाच बस झाला, तेवढी तुझी अवकात आहे, लक्षात आलं का? त्याच्या पलीकडे त्या ठिकाणी तू बोलण्याची भाषा करू नको. आणि तू काय भाषा करायला की जरांगे पाटलांना या ठिकाणी काय करा म्हणता या ठिकाणी तू की जरांगे पाटलांना हकला.
तू जरांगे पाटलाच्या केसाला नाही, केसापासून तीन किलोमीटर बी हात लावू शकत नाही, ही तुझी अवकात आहे. लक्षात आलं का? जरांगे पाटीलला साधं समजू नको. जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज आहे आणि मराठा समाज म्हणजे जरांगे पाटील आहे. लक्षात आलं का? तू जरांगे पाटलाचे जे घातलेलं त्यांनी शर्ट आहे ना, त्या शर्टाला सुद्धा धक्का लावू शकत नाही, ही तुझी अवकात आहे. लक्षात आलं का? आणि तुला लयच मराठ्या संग खेळायची ताकद असेल तर फक्त बाळासाहेब पाथरकर तुला बस झाला, तो एकटा मराठ्याचा तुला पुरून उरतो. आणि तुला सांगितलंय त्याचा नंबर आहे, तुला लयच खुमखुमी असेल, तुला वाटत असेल काही तर बिंदास बाळासाहेब पाथरकरला फोन लाव, ते तुला या ठिकाणी एकटाच बघून घेईन. तू काय मराठ्यांना गद्दार कोणत्या अँगलनी म्हणायला ते तर या ठिकाणी आम्हाला कळू दे. आणि पुन्हा तू काय म्हणायला लागला की जरांग्यांना कोण नाचवतंय? जरांगेला कोणी नाचवत नाही, जरांगे तुझ्यासारख्याला नाचवायला लागले. तू जे तुम्ही जे घ्यायलात ना, तुम्ही आज जी पंढरपूरला जी तुमची काय मोर्चा घेतला तर ते नाचवण्याचं काम जरांगे पाटील करतायत. तुझ्यासारखे जे तुझ्यासारख्याला जे नाचायला लावण्याचं काम आमचे जरांगे पाटील करायले. लक्षात आलं का? जरांगे पाटील कोणाच्या इशाऱ्यावर नाचणारा माणूस नाही. लक्षात आलं का? सरकारला सुद्धा या ठिकाणी घाम फोडणारा, सरकारला सुद्धा काम करायला लावणारी व्यक्ती म्हणजे मनोज जरांगे पाटील आहेत. आणि त्यांना तू काय भाषा वापरायला तुझी अवकात आहे का? तुला आणखीन एक खालच्या भाषेमध्ये बोल म्हणजे बोलावंसं वाटतंय, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला विनंती केली आहे की बाबांनो, सध्या लढाई अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे, थोडं संयमानं भूमिका घ्या. म्हणून आम्ही संयमाने भूमिका घेत आहोत, नाही तर तुझी अवकात सुद्धा तुझी अवकातच नाही. पण कसं आहे, तुला त्या परळीमध्ये काय कुठं महाराष्ट्रात कुत्रही चरित नाही, परंतु तुला स्वतःचा काहीतरी एक मोठं समजून घ्यायचंय म्हणून त्या ठिकाणी मराठा समाजाच्या बाबतीत त्या ठिकाणी तू गरोड उकल उकत आहेस आणि तेवढीच तू करू शकतोस. आणि तुला तुझा आकार तर आम्ही शंभर टक्के पाहणार आहे, त्यात काही विषयच नाही. आणि त्या तुला पण ते सध्याची परिस्थिती नाहीये. पण तुला पुन्हा एकदा विनंती की मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी बोलताना थोडंसं तारतम्य बाळग. तू तुझ्या मागं कोण आहे काय आहे आम्हाला दुनियाला माहिती आहे, लक्षात आलं का? परंतु तुला जनसामान्यामध्ये कवडीची सुद्धा किंमत नाही हे सुद्धा अख्ख्या महाराष्ट्राला या ठिकाणी माहिती आहे. म्हणून तर तू सतरा वेळा नंबर बदलतोस. तुझा लय ओरिजिनल म्हणजे तुझ्यामध्ये आहे ना धमक, तर तू तुझा नंबरच बदलायला नाही पाहिजे, एकच नंबर आहे तोच तू या ठिकाणी कंटिन्यू ठेवायला पाहिजे. आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुझ्या ठिकाणी तुझ्याबद्दल या ठिकाणी बोलावेसे वाटतात, परंतु पुन्हा एकदा सांगतो, तू जे भ्रष्टाचारी लोक आहेत, जे गद्दार लोक आहेत त्यांना तू गद्दार म्हण, परंतु आम्ही आम्ही मराठे कोणत्या अँगलने गद्दार वाटतो ते या ठिकाणी तू स्पष्ट कर. जे भ्रष्टाचारी आहेत, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, जे जेलमध्ये राहिलेले आहेत त्यांना तू इमानदार म्हणायला, त्यांना तू मुख्यमंत्री कर, नाही तर त्यांची देशाचा पंतप्रधान कर, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. परंतु मराठा समाजाबद्दल आणि मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल जर तू या ठिकाणी बोलत असशील तर तू जरा तुझी जरा जीभ सांभाळ, तू जरा बोलताना तू थोडंसं तारतम्य ठेव, तुझी अवकात नाही. लक्षात आलं का? तू जिल्हा परिषदला सुद्धा निवडून येऊ शकत नाही, तेवढी तुझी अवकात आहे. तुला सविस्तरमध्ये आणखीन डिटेलमध्ये निश्चितच बोललं जाईल, पण पुन्हा एकदा तुला सांगतो की तू मोठे मान म्हणजे तुला अशी सभेमध्ये जर थोडेफार माणसं दिसले, एक तर तुमच्या सभाला माणसंच नसतात, पण इकून तिकून माणसं आली की तुला बी दम निघत नाही, तुला वाटतं की पुन्हा ही माणसं केव्हा येतात का नाही येत, तुला चिठ्ठी देऊन तुला गप्प बसावं लागतंय, इतका तो खलाशीच तू. या पलीकडेही तुला आणखीन खूप काही बोलण्यासारखं आहे, परंतु तू तसा थांबतो. एक मराठा लाख मराठा.